आपण अ, बघतोय प्रभाग क्रमांक सतरामध्ये आपण ए डी पी रोड या ठिकाणी आहोत. अ, आपण अ, स्थानिक महिलांशी अ, चर्चा करणार आहोत की या ठिकाणी त्यांचा कौल कोणाला आहे, कारण अनेक पक्षांचे उमेदवार या ठिकाणी प्रचाराला येतात. नेमकं या ठिकाणचा विकास कोणी केला आणि काय जनतेच्या मनामध्ये कौल आहे, सर्व महिलांना आपण एकत्र करून अ, विचारणार आहोत. अ, ताई, काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
म मी जेव्हा पंच्याण्णव साली इथं आली तेव्हापासून राष्ट्रवादीलाच प्रोत्साहन आहे. सगळ्या लोकांचा इथं पाठिंबा राष्ट्रवादी. आणि आमचा एरिया असा आहे की हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे, त्याच्यामुळं मी राष्ट्रवादीला खूप मानते आणि चारही उमेदवार आमचे प्रचंड बहुमताने निवडून येतील ही मी खात्री त्यांना देते.
ओके, नक्कीच. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
अ, त्या ताई म्हटल्या तसं खरंच हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे, कारण आम्ही चेतनदादांना खूप मानतो, त्यांना त्यांच्या जसं पाठीशी उभं राहिलो तसं आज ह्या सगळ्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहणार आहे आणि हे सगळे प्रचंड बहुमतांनी विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे.
चेतनदादांचे वडील विठ्ठल तुपे, तेव्हापासून आम्ही त्यांना पाठिंबा देत आलो आहे.
या ठिकाणचे उमेदवार कोण आहेत राष्ट्रवादीचे तुमचे?
अ, राष्ट्रवादीचे अ, संगीताताई तुपे आहेत आणि हेमलताताई मगर आहेत आणि अ, अशोक कांबळे आणि अ, आ- आनंददादा आळकुंटे, आनंद अण्णा आळकुंटे.
चारही राष्ट्रवादीचे उमेदवार.
हां.
तुमचं मतदान कोणाला राहील?
<laughs> घड्याळ, चार घड्याळ.
तुम्हाला काय वाटतं? या सुशिक्षित दिसतात तुम्ही.
Mm, actually, uh, the uh, Rashtrawadi Congress Party has worked uh, really nice in this area. Uh, Chetan Tupe Dada also worked uh, in this area, and I personally know the Hemlata Magar. So she also really worked very hard uh, in this uh, area to uh, educate the women's, uh, to educate the women's to uh, various in like bachat gat वगैरे. So that she has worked really nice.
Okay, thank you. तुम्ही खूप छान पद्धतीने इंग्लिशमध्ये सांगलं. तसंच आपल्या भागात काही मराठी मतदारसुद्धा आहेत, तर त्यांना काय आवाहन करताल, काय सांगाल तुम्ही?
मी सर्व मतदारांना फक्त एवढंच सांगेल की तुम्ही सर्व मतदार हे सुजाण आहेत, तर मी नक्की सांगेल की त्यांचा प- पाठिंबा राष्ट्रवादीला असावाच आणि त्यांनी खरंच छान कामं केली आहेत. इथून पुढे हे ते खूप छान कामं करतील. चारही उमेदवारांना अ, नागरिकांनी मतदान करून बहुमताने विजयी करून आणावं.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.